हल्ली प्रेम आणि श्याम काय कुचू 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 गप्पा मारतात गाड्या, ऐकावं लागन.
अरे तरी मला माहित होतं सरपंचाच्या बागात हे कुत्रं बांधलेलं असतं.
हा
त्या कुत्र्या सोड, पण मला भीती होती फक्त त्या वाळू भाऊची. आईला जर का तिने कुठून बघितलं असतं ते गोटी घेऊनच मागं लागला असता.
हा बरोबर आहे. कुत्र्यापेक्षा जास्त स्पीडने बाळू आपल्या मागं पळाला असता भाऊ. सोपं नसतं तोडलं बाळू आणि आपल्याला. येडा काय?
बापरे. हे पण मला काय म्हणायचंय, एवढ्या मोठ्या संत्र्याचं तो काय केलं रे?
हा काय केलं?
हा
अरे घरी नेल्या आधी एक दोन आपण खाल्ल्या घरी, बाकीच्या मी काय केलं, सगळं कॉलेज जायचं होतं लवकर.
हा
मग कॉलेजला गेलो आणि सगळ्या पोरीत वाटून टाकल्या.
संत्रा
हा अरे पोरी तुला माहित नाही वगैरे कसं असतं पोरींचं, सकाळी नाश्ता बिष्टा करून येत नाही घरून. मग दिल्या पोरींला. अरे साल्ट नाही सोडीत तर पोरी फुल तुटून पडल्या भाऊ त्याच्यावर.
तुझं खरंच आंबाट चिंबाट म्हणलं की त्याला आवडतच पोरींना, आणि त्यात संत्रा म्हणल्यानंतर, आणि त्यात बी सरपंचाचे संत्र्या.
हा पण इम्प्रेस झाल्या. हा विषय आहे का बाई?
याला काय चोष्ट भामटे रे, संत्रा चोरून खातेत का? चोरी करणं पाप आहे, माहित नाही का तुला?
चोरी करणं पापे हे आम्हाला चांगलं माहिती. जरी आम्ही त्या चोरल्या पण आम्ही सगळ्या खाल्ल्या का नाही ना, गोरगरीब जनतेतच वाटला ना.
ऐकलं का? आणि त्या कोणाला वाटलं ते बी सांग.
अरे घंटे सकाळी कॉलेजला चाललो होतो मी, जाता जाता म्हणलं आपलं कॉलेजला न्यावं, तिथं पोरी होत्या. आणि पोरींचं कसं असतं माहिती आहे, सकाळ सकाळ नाश्ता बिष्टा काही करीत नाही तर मग तेवढंच मी त्या पोरीला वाटून टाकल्या, तुटून पडल्या त्याच्यावर.
हा व्हय?
मग अरे घंटे तुला एक सांगू का, मुद्दा कसा असतो माहिती आहे का, तेवढंच आहे ना गोरगरिबात वाटून टाकलं ना पुण्य लागतं. आम्हाला दोघाला बघ स्वर्गात जागा भेटून स्वर्गात. रॉबिन हुड तरी काय करत होता, तेच करायचा.
रॉबिन हुड ना, हा, माहिती आहे ना मला.
हा
ते ट्रॅक्टरच्या वर लावलेलं असतं ते, ते नाही का ड्रायव्हरला ऊन पाऊस लागू नये म्हणून लावलेलं असते ते ऊन.
अरे
अरे हुड तोंडे ते हुड वेगळं हे वेगळं. रॉबिन हुड तो काय करायचा माहिती का, श्रीमंत लोकांचं लुटायचा आणि गोरगरिबांना वाटायचा. मग
लई फेमस व्यक्तिमत्व होत ते.
रॉबिन हुड अन्यायाचा कर्दन काळ, डाकू गंठन सिंग फ्रॉम चंबळ खोरा.
आज त्या रामुलानाच्या ह्याच्या चिक्कूच भागात जायचं का?
पळ यार काय एडबी लाग.
मी आता गावात गरीब आणि श्रीमंत दरीच शिल्लक ठेवणार नाही.
अय घंटे अरे काय स्वांग आणलंय तू, तो पोर खेळ संबंध नाही रे कधी.
अरे ह्यो बालिशपणा जाईन का नाही तुझा कधी?
हाय, I am डाकू गंठन सिंग फ्रॉम चंबळ खोरा. अन्यायाचा कर्दन काळ, दीन दुबळ्यांचा महामेरू.
हा
तूच रे हो तूच खरंच.
अरे तुला सांगतो, मी असे श्रीमंत लोकांना लुटणार आणि गोरगरिबांचे पोट भरणार.
हा हायला गंठे, मला ना भूक लागली राव, तूच काहीतरी करू शकतो काही वरी आमचा.
बघ ना काहीतरी सोय करते आमची.
हा ना,
इथंच थांबा, असा गेलो ना असा आलो.
हा
चालतंय.
हा आईला, कवा सुधरायचा राव ह्यो?
हॅलो राव.
काय खरंय त्याच मकार पोर.
होय.
हा, आईला.
पोटभर खा, मी असताना गावात कोणीच उपाशी राहणार नाही.
वा, याचीच गरज होती खर तर, याचीच.
खा मग.
हे कसं लागेल? अरे वा,
मस्त, एक नंबर घंटा, एक नंबर.
आवडलं ना तुम्हाला?
हम्म.
आईला
आपली जनता खुश तर आपण खुश.
ए पण गंठे, हे खाऊन झालं ताण लागणार ना राव. पाणी बिणी आहे का नाही?
मला काय वाटतंय, आपल्या गावात एक ते बिसलेरीचं गोडाऊन आहे, माहिती तुला?
पाणी हा आता जातो आणि ते बिसलेरीचं गोडाऊनच लुटून आणतो. आ!
मला पण हे चोरीचं खाण्यात मजाच वेगळी. हा.
तेवढं आहे.
कधी येतील हे? काय करू ना, वैताग आलाय.
का वहिनी, काय गणगणी?
काय नाही हो, म्हणलं आज अंडे का अंडा करी करावी, पण घरातले अंडे संपलेत म्हणून मी यांची वाट बघत होते. ते आले तर त्यांना अंडे आणायला पाठवणार होते.
बाळू भाऊ नाही आला, तिने अंडे नाही आणले, तुम्ही अंडा करी नाही करणार.
मग कसे करणार मी? मग ते आल्यावर
अजिबात अजिबात काळजी करू नका, मी आहे ना.
तुम्ही काय करणार?
गरिबांचा कैवारी, दिन दुबळ्यांचा महामेरू, डाकू गंठन सिंग फ्रॉम चंबळखोरा. आपल्या गावात पोल्ट्री कुठं आहे?
आहे ना ते आपली अं, ह्याला अं, त्या वरच्या आडीला.
थांबा, आत्ता जातो ना अंडे घेऊन येतो.
हम्म. खरं काय?
मग.
टाचकून टाचका बाळून गावात घातला पचका.
आले का परत पिऊन? अहो प्यायचं सोडा थोडं तरी आता.
प्यायचं सोडा, प्यायचं नाव नको काढू, परत सांगितलं नाही म्हणशील, नाही तर इथंच खड्डे खांदून काढीन तुला.
हम्म.
हा.
घरात भाजी नाही म्हणलं अंडा करी करावी तर अंड्याचा पत्ता नाही, आणि तुम्हाला काही काम सांगायचं तर तुमचा पत्ता नाही.
पत्ता नाही.
मग
असे किरकोळ काम करीत नसतं बाळू. अंडे आनंद सुंडे आण, राजासारखा राहिलेला माणूस या बाळ्या, कळलं का?
हम्म. हो राजा, बघा तोंड आरशात म्हणजे राजा.
काय म्हणली?
हात सोडा, हात सोड, हात सोडा माझा.
मोस काढ फोडेन, एका ठोक्यात एकोणसाठ दात पाणी, कळलं का?
हा हात सोडा पहिले माझा, हात सोडा ना.
हा थोडा बायको आहे का कोण येतो बायको?
अहो हात दुखतोय माझा, हात सोडा पहिले.
ए बाय,
आय गंत्या, अरे कानात पाणी गेलं.
तू सांगतो गरिबांचा काय वारी डाकू गंठन सिंग. परत गावातल्या कोणत्या लेडीजला छेडायचा प्रयत्न केला ना, हातपाय तोडून चौरंगा करीन.
अरे बायको आहे माहिती गंत्या, अरे कानात पाणी आहे. आईला यांनी सगळी दारू उतरली भाऊ माई.
जातो तू इथून. बर का वहिनी, परत जा तुम्हाला काही त्रास द्यायला लागला ना, निम्म्या रात्री सांगा मला.
हा हा
डाकू गंठन सिंग हातपाय तोडीन त्याचे. येऊ का?
चालतंय, हा हा चालतंय, हा
ते अंडे आणलेत, भाजी बनवून दुपारी जेवायला बोलवा मला.
हा बोलवते बोलवते. हात फिरगळ्या माणसानं.
गेला का गेला द्या. अयो काय कानात पाणी घातलं यांनी.
हम्म. आणि ऐका, ते आता फक्त गंठन नाही, डाकू गंठन सिंग झालेत, एवढं लक्षात ठेवा.
अ
आणि इथून पुढे मोठा आवाज केला ना तर आता त्यांनी फक्त कानात पाणी घातलंय, पुढच्या वेळेस आहे ना नाकात पाणी घालायला लावील.
तू काय म्हणते मला काहीच कळा ना बाबा. कानात पाणी गेलं, आईला सगळी दारू उतरली यांनी माई.
हा कुठे चालले?
आलो परत.
दारू प्यायचं नाच सोडून द्या, नाही तर गंठन कुमारला सांगते बघा मी. ऐकताय का?
असं का?
अं, मगाशी कुठे गेले ते सरदार?
एक नराधम राक्षसाबरोबर किरकोळ चकमक झाली. त्या नराधम राक्षसाला आहे ना यमसदनीच धाडणार होतो, परंतु तिची भार्या आडवी आली.
भार्या म्हणजे
अरे सरदाराला प्रश्न विचारतो का भार्या म्हणजे?
चु- चुकलं चुकलं.
तुला काही खायचं नाही काय संध्याकाळी?
अं, सरदार गंठन कुमार की जय.
जय सरदार, ते अंडे कुठून आणले होते मगाशी?
आपल्या गावातील चेरमक नामक इसम, सगळे चेअरमन चेअरमन म्हणतात, त्यांनी बराचसा दोन नंबरचा मालमत्ता जमवलेली आणि त्या मालमत्तेतून गावाच्या वरच्या बाजूला पोल्ट्री टाकली.
हा
त्या पोल्ट्रीत घुसलो आणि त्यांच्या तिजोरीतले अंडे चोरून आणले.
चेअरमन तिजोरीत अंडी ठेवतो का?
अरे येड्या, त्यांना पोल्ट्री म्हणायचंय. सरदारांच्या पुढे कसा जरे तू?
नाही बरोबर.
बरं सरदार, आज अं, घरी जरा मिसळीचा बेत केलाय आम्ही, पण थोडासा प्रॉब्लेम आहे हो,
अरे वा, काय
फरसाण नाहीये मिसळीला.
तुम्हाला राजमान्य फरसाण हवंय का?
जशी तुमची आज्ञा जशी तुमची इच्छा, आम्ही काय तुमच्या स- शब्दाच्या पुढे आहेत का?
अजिबात काळजी करू नका, तुमची मिसळ उकळूपर्यंत फरसाण घरी आलेलं असेल. चला येऊ का?
हो.
पुढच्या मोहिमेवर जायचंय, अजून बऱ्याचशा गोरगरिबांचं भलं करायचंय मला.
सरदार गंठन कुमार की जय, सरदार गंठन कुमार की जय.
जय जय. येतोय फरसाण.
अय बाळू, बाळू, ए अरे बाळू,
किती आहे सरपंच?
अरे कोणत्या गणगणित आहे भाऊ तू? काय चाललंय बाळ्या तुझं काय कळा ना मला. बस किती वेळचं तुला थांब थांब म्हणतोय, तो तर चाललाय पुढं.
जाम आता काय जांबाचा सीझन आहे का? सध्या संत्र्याचा सीझन आहे, तुम्हाला संत्रा खायचा का?
अरे मी तुला काय म्हणतोय?
कणतोय कोण कणतोय?
अरे कणतो नाही, अरे बाळू, अरे तुझ्या काही कानात गेलंय का?
हो सरपंच, असं काय असलेल बोला तर राव तुम्ही.
अश्लील? होय, अरे मी काय बोलू राहिलोय
खोलू राहिलोय? कोण काय खोलीत आहे?
बाळू? अरे बाळू, अरे तुला झालंय काय?
हा बाबा, ओ सरपंच, तुम्हाला शोभत काय असलं काही बोलायला राव? हा मला नाही थांबायचं, मला जाम द्या हो. अहो काहीतरी जनाची नाही तर मनाची तर ठेवा राव, असं काही बोलत असतात काय? ओ, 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 ओ.
अरे मी काय बोललोय बाळू? हे त्या आईला, अरे या माझ्या डोक्यावर परिणाम झाला का माझ्या डोक्यावर परिणाम झालाय?
हे कुठं चालला
कुठं जाणार रे? बसतो दडपून कुठं जाणार स्वतःला.
तू? काय आलं?
अरे काय ते घंट्याने कुटाण लावून ठेवलाय गावात नुसता राव. हा काय केलं?
काय केलं घंट्यान?
अरे ते आपल्या मंदिराजवळ नाही का ते भिकारी झोपत असतो, त्याला लय दया माया आली त्याची.
हा
या गाड्याने आमच्या घरावर अंगाव अंगाव घ्यायचे सगळे पांघरून घेऊन गेला चोरून आणि त्याला दिले नेऊन.
आईला म्हणजे तुझं तेच कुठं नाही गेलाय का?
अरे रात्री आहे ना कुडकुडत झोपावं लागेल राव.
अरे तिथे जाऊ दे, मी बाहेर झोपलेलो होतो, दोरीवर कपडे वाळत होते, दोरीवरचे सगळे कपडे नेलेच नेले, शर्ट काढून मी खुटीला टटक लटकवलेला होता, तो शर्ट बी नेलाय.
तुझे कपडे काय नेले त्याने आता?
त्या भिकार कोणत्या नदीवर कोण भिकारी आंघोळ करत होता म्हणून त्याला कपडे नव्हते, त्यांनी ते कपडे नेऊन दिले त्याला.
आईला सॅम, हे घंट्याचा ना काहीतरी निकाल लावा लागणार आहे भाऊ, नाही ते ना गावात आहे ना अजून कवर माजून ठेवीन.
हा ना राव, चल बरं त्याला शोधू आधी.
काय करावं रे?
आयला.
तू अजून आला का नाही जागेवर?
काय झालं?
अरे कानातलं निघलं का सगळं?
हा, हे काय कानातलं पाणी काढितोय.
पाणी गेलं होतं काय?
हा.
कशामुळं?
अहो ते घरी गांठ्या आला, त्या माया बायकोची जरा छापदीक चकमक चालू होती.
मग
त्यांनी काय तेव्हा आणली बंदूक आणि डायरेक्ट माझ्या कानात पाणी सोडलं. दोन्ही कानात पाणी, मला काही ऐकायला येईना आणि काही कळाना पण कोण काय बोलत आहे काय ते.
अरे येडा शर्रा आहे आज काय करायचं?
हा ना.
सरपंच तुम्ही घंट्याचं काहीतरी करा बरं का आता.
काय झालं?
त्यांनी ना गावात नुसता काऊर माझ्या एक तर माझ्या घरच्या अंगावर घ्यायच्या जे गोदाड्यात का सगळं चोरून नेलं तर नशीब आमच्या पॅन्टी तरी जागेवर आर्डर पॅन्टी सुद्धा चोरून नेल्या त्यांनी.
अहो दोरीवरचे कपडे सोडा, शर्ट काढलेला होता तो सुद्धा नेला.
अयो
अरे बाबा तुमचंच नाही केलं काही त्यांनी. आमच्या कंपनीतून दोन राजमान्य फरसांच्या गोण्या गायब येतात आणि घरी येत ना चार कॅरेट संत्रा काढून ठेवला, चारी चारी कॅरेट संत्रा गायब केलाय. नाही नाही गंठ्याला ना गंठ्याला सोडायचं नाही आता आहे ना.
पाहिलं.
बघू आता कुठं ठेवलेला आहे तो. चला सापडू सापड चला.
चला बरं पाहिलं. अय श्याम, तो शर्ट आहे काय हो?
हा
आयला ते भिकारी बहुतेक जाड असेल बरं का, त्याच्यामुळे त्याला आला नाही तो शर्ट.
कमीत कमी
बरं झालं इथं ठेवलाय त्यांनी.
त्याला बघूच पुढे येतो.
चला आता त्याला बघू पहिला.
आले ना
आला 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 आला, धर धर धर.
होय होय
काय चाललंय काय? आणि चोऱ्या मार्या लूटमार.
अरे
हा
सरपंच, मी गरीबाचा काही वरी, कोणी गोर गरीब असं उपाशी पोटी झोपलेलं मला बघवत नाही, त्यांच्यासाठी करतोय हे सगळं. आणि हे सगळं करून मला स्वर्गात जागा मिळवायची.
अरे लोकांना जर असा लुटायला लागला ना स्वर्गात सोडून तुला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. आणि लोकांवर अन्याय होतोय आमकं फालन. अरे ज्याच्यावर अन्याय होतोय त्यासाठी कोर्टून कचेर आहेत ना. तू कशाला मोकार लोकांचे अन्याय दूर करतो घेण्या देण्याचे? अरे श्रीमंताला लुटून तो गरीबाला देणार. अरे श्रीमंत बी कष्टानेच कमी येत ना लोकांचे. जे ठीक आहे, जे दोन नंबर करते त्यांची गोष्ट वेगळी आहे. तू जे कष्टाने कमवते त्यांना सुद्धा लुटायला लागला घंट्या. तू दे सोडून ये ना आत. काय करतो आता?
गेर काढून
अच्छा सरेंडर होतो काय?
धरा. हा
अरे वा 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 वा, व्हेरी गुड. म्हणजे आता ना सुटला म्हणायचं.
हे सुटला. आता काय करू तुम्ही, ज्यांना ज्यांना ज्या ज्या वस्तू दिल्यात ना त्या त्यांच्याकडे जाऊन घेऊन येतो, आणि ज्याच्या ज्याच्या आहेत त्याला परत आणून देतो.
हा हा.
आणि गोडी गुलाबीत नाही दिलं असा हानितो तुझ्या वस्तू हिसकूनच आणतो.
अय.